कला केंद्र जे चालवतात त्या महिला, त्यांचं असं म्हणणं आहे की कला केंद्र झाल्यामुळं इथल्या गावच्या लोकांची प्रगती होईल, यांना रोजगार मिळेल.
काय प्रगती होणार आहे? प्रगती काय होईल? प्रगती नाही होणार.
आम्हाला नका ते, आम्हाला नका ते.
आमच्या गावात बरबाद होऊ आम्ही.
तुम्हाला माहिती आहे का आमचे त्या- त्या- तुम्हाला सांगते ते सांगू नये आपण,
कसली प्रगती होणार आहे तिथं?
आता जरा
पण तुम्हाला सांगते काय होणार आहे हे होईल. लेकरं बाळ आखी बारानी होतील, काय खाणं पिणं भेटायचं नाही, काय नाही, फालतू होतील. त्यांना काय ते का पैसा कमवतील, दहा वर्ष निघून जातील.
सरकारच आम्हाला परमिशन देते असं त्यांचं म्हणणं आहे.
काय हा सरकारी इकडे आमच्या गावाचं बारीक बारीक लेकरं आहे, काय करायचं?
ते कला केंद्र
पोरं दहावी पासून शाळा जायची, पोरं शाळा सुटली का तिकडे जातील उद्या. आम्ही काय करायचं?
सरकारने परमिशन द्यावं, कुठेही बघ करावं त्यांनी.
हा
आमचे त्यांनी कला केंद्र बंद करू नाही याच्याविषयी आमचं काही म्हणणं नाही.
आमच्या आमच्या इथं करायचंच नाही. हा
तुम्ही कुठेही करा, पण आमच्या गावामध्ये करायचं.
आमच्या गावात नाही करा. आम्ही आम्ही अख्ख्या महिन्यानी सहाय्य केल्या तर आम्ही एवढी पंधरा आता पंधरा ऑगस्टला आम्ही बरं एवढ्या रस्त्यावर येणार आहे फार सर्व
हा,
पंधरा ऑगस्टला काय होणार?
अख्ख्या गावच्या
काय होणार आहे पंधरा ऑगस्ट?
पंधरा ऑगस्टला काय नाही, आ- आमचे आम्ही सगळे एकत्र येणार आहे. आमच्या अजून ब- बाहेरगावी आमचे माणसं आहे, लोक आहे, सग सर्व येणार आहे.
ते ते येणार आहेत.
मग त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेणार.
ताई,
म्हणजे कशाला जायचं? पण नाही जायचं. हा, दहा वर्ष आम्ही मागं आलो, आम्ही बरबाद झालोय. हो हो, पैसा उधळपट्टी, खूप उधळपट्टी होती.
पैशाची उधळपट्टी जास्त झाली.
त्यामुळे मी आम्ही आज अक्षरशः आम्ही खूप पाठीमागं आलेलो आहे. हा, अक्षरशः आमची नोकरी गेली त्यांची. आम्ही गावाला येऊन रोजगारी करून हे करतोय त्या कला केंद्राच्या त्या याच्यामुळे. त्यामुळे आम्हाला ते आमच्या गावामध्ये नकोच आहे.
ठीक आहे का?
नको आम्हाला, नको पैसे, आम्हाला नाही पैसे.
काय कला केंद्र नको?
हम्म.
आता त्याला परमिशन मिळालेली आहे.
परमेश्वर मिळाले पण आपल्याला उत्तर आहेत आमच्यापाशी, आमच्यापाशी आमच्यापाशी उत्तर आहेत.
तरी नको आम्हाला. कुठे करावं त्याने आपलं, कुठे त्याने आपलं करावं, आमच्या गावात नको. हम्म.
कोणी दिले ते? काय झालं? पंचायतीला पंचायतीला आम्ही झाडाचे काय मोकळे. आज आमच्या एवढं एवढं लेकरे आहेत, फालतू होते ना उद्या.
आता गावातलं एक झालं, एवढंच बस झालं, आता बाकीची नका आम्हाला.
आम्हाला विचारतात का कला केंद्र म्हणजे काय? सगळे बोलतात की कला केंद्र बंद.
हा
मग मी कला केंद्र म्हणजे काय? लहान लहान मुलं आम्हाला विचारतात, काय सांगायचं आम्ही त्यांना?
मग आम्ही काय सांगायचं त्यांना? काय सांगायचं?
आम्ही काय सांगायचं त्यांना का कला केंद्र म्हणजे काय?
आम्ही पंचायतीला सुद्धा भेटणार नाही, पण होऊन देणार.
कसं सांगणार आम्ही?
आम्ही पंचायतीला सुद्धा भेटणार नाही.
कसं बोलणार?
पंचायतीने गावाला म्हणजे अंधारात ठेवलं असं म्हणणं आहे का तुमचं?
आ, तसं नाही म्हणणे, पण पंचायतीनं कसं दिलं ते आम्ही विचारणार आहे ना त्यांना.
पंचायतीने परमिशन दिली का अजून माहितीच नाही आम्हाला.
हा, पण आम्ही त्यांना विचारणार.